शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत, राहणार इर्ले, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील एक कृषी पदवीधर आहे. मागील 6 ते 7 वर्षापासून krushi doctor वेबसाईटच्या माध्यमातून असेल किंवा krushi doctor यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्रातील मराठी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत आहे. मदत म्हणजे सल्ला देण्यामध्ये मदत करत आहे. जसं की कशा प्रकारे आपण पिकाचं कीड रोग व्यवस्थापन केलं पाहिजे, खत व्यवस्थापन कसं करायला हवं किंवा कमी उत्पादन खर्चासह चांगलं उत्पन्न आपण कसं घ्यायला हवं. माझं ध्येय एकच आहे की जवळपास 1 लाख शेतकऱ्यांचा एक समूह बनवणे, ज्याच्यामध्ये कोणताही नफा तोटा नसेल, फक्त शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे प्लॅटफॉर्म तयार करणे. आजचा व्हिडिओ कोणतीही माहिती देण्यासाठी या ठिकाणी मी बनवलेला नाही. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळ्या विषयावरती आहे. खास करून ज्यावेळेस मी सोशल मीडियामध्ये काम करतो, वेगवेगळ्या ठिकाणी मी काम करतो, जसं की यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल किंवा एखाद्या वेबसाईटचा ब्लॉग असेल, तर या ठिकाणी मागील 4 ते 5 वर्षांमध्ये असा बदल मला दिसून आलेला आहे की शेतकऱ्यांना जी शेती निगडीत माहिती आहे ती अतिशय आवाजवी पद्धतीने, अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि भरमसाठ पद्धतीने दिली जात आहे, ज्याची की गरज नाही आहे. शेतकऱ्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये भरमसाठ माहिती त्या शेतकऱ्याला पाठवली जाते. शेतकऱ्याला एखादा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगितलं जातो आणि त्या यूट्यूब चॅनलवरती भरमसाठ माहिती, बरीच माहिती त्या शेतकऱ्याला गरजेची नसते किंवा त्या शेतीसाठी, त्याच्या पिकासाठी गरजेची नसते, तरी देखील त्याला दाखवली जाते. आणि त्या माहितीला काय म्हणतो आपण की लोभात जाऊन त्या माहितीच्या शेतकरी बरेच प्रयोग तो व्हिडिओ किंवा ती माहिती पाहून आपल्या शेतावरती करत असतो. याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतं. एखादी कंपनी, एखादं कृषी विद्यापीठ ज्यावेळेस एखादी जात असेल किंवा एखादं औषध असेल, एखादं खत असेल, ज्यावेळेस मार्केटमध्ये लॉन्च करते त्यावेळेस त्याचं लेबल क्लेम दिलेलं असतं की बाबा हे औषध, हे खत कशासाठी वापरलं पाहिजे, कोणत्या अवस्थेमध्ये, कोणत्या पिकावरती, कशा पद्धतीने, किती मात्रेमध्ये वापरलं पाहिजे. आणि त्या सर्व गोष्टी ज्यावेळेस अनुकूल असतात त्यावेळेस त्या पिकांवरती त्याचे चांगले रिझल्ट येतात. परंतु ज्यावेळेस मी जे काही वेगवेगळे सोशल मीडिया धारक आहेत त्यांची माहिती बघतो त्यावेळेस ती आवाजवी माहिती आहे, म्हणजे ती अशिफारशीत माहिती आपण म्हणू शकतो, ज्याला कुठलाही आधार नाही आहे. 5 ते 6 घटक एकमेकात मिसळले जात आहेत, कोणत्याही पिकांवरती त्याला वापरण्यासाठी सांगितलं जात आहे किंवा सुरुवातीलाच एकदम जालिम कीटकनाशकाच्या त्या ठिकाणी फवारण्या शेतकऱ्याला शिफारशीत केल्या जातात. याच्यामुळे काय होतं तर आता तो विषय मोठा आहे तरी देखील मी सांगतो की जर एखाद्या पिकावरती कीटक असेल, म्हणजे एखाद्या कांदा पीक आहे, कांद्यावरती जर थ्रिप्स कीड असेल आणि पहिल्यांदाच तुम्ही ती थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी एकदम घातक कीटकनाशकाची जर फवारणी केली आणि जर त्या कीटकनाशकाची जर त्या किडीला सवय झाली, तुम्ही 4-5 वेळा फवारणी केली, तुम्ही दरवर्षी ते पीक घेताय आणि दरवर्षी पहिल्यांदा तीच फवारणी करताय, त्यावेळेस त्या किडीमध्ये प्रतिकार क्षमता तयार होते. मग त्या किडीला मारण्यासाठी तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त घातक कीटकनाशकाची गरज असते पुढच्या वर्षी. त्यामुळे शेती ही गोष्ट या वेगवेगळ्या सल्ल्याच्या माध्यमातून आणखीन आणखीन त्या ठिकाणी खर्चिक बनत चाललेली आहे. तुम्ही बघा, मागील 10 ते 15 वर्षामध्ये शेती नैसर्गिक पद्धतीने केली जायची, खूप कमी खर्चामध्ये आपण तेवढंच उत्पादन काढत होतो. आणि आत्ता जर पिकाचा तुम्ही उत्पादन खर्च काढला 30 ते 40 पटीने वाढलेला आहे आणि त्या ठिकाणी उत्पादन जर पाहिलं, उत्पन्न जर पाहिलं तर तेवढंच आहे आणि त्याला मार्केटमध्ये भाव देखील तेवढाच आहे. मग हे होतंय कशामुळं? तर शेतकरी वेगवेगळे प्रयोग करतोय शेतीमध्ये, गरज नसलेल्या गोष्टी शेतकरी शेतीमध्ये वापरतोय आणि ते वापरतोय कोणामुळे? तर या सोशल मीडियामुळे, यूट्यूबमुळे, इंस्टाग्राममुळे, फेसबुकमुळे. तुम्ही कोणत्याही शेतकऱ्याकडे जा आणि म्हणा की बाबा तुम्ही जर एखादं नवीन पीक घेताय आणि याची माहिती तुम्ही कुठून काढली, तर तो म्हणाल की बाबा यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघितला. शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवरती, गुगलवरती किंवा इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, व्हॉट्सअपमध्ये येणारी शेती निगडीत प्रत्येक माहिती अचूक असेल, बरोबर असेल असं नाही. कित्येक मी या ठिकाणी सोशल मीडिया धारक असे बघितलेले आहे की ज्यांचा शेती निगडीत काहीही संबंध नाही, ते कोणत्याही खाजगी कंपनीमध्ये काम करत नाहीत, त्यांना अनुभव नाही, परंतु एक क्रेज म्हणून त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. इकडली तिकडली माहिती गोळा करून ते प्रेझेंट करत असतात. एक खूप मोठा यूट्यूब चॅनल आहे, मी त्याचं या ठिकाणी नाव सांगत नाही, जवळजवळ 4 ते 5 मिलियन त्याला सबस्क्रायबर आहेत. त्या माणसाला ॲग्रिकल्चरचा ए सुद्धा माहीत नाही, फक्त इकडले तिकडले जुगाड सांगायचे, हे असं करा, ते तसं करा, जुगाड जुगाड करून शेती होत नाही. शेतीला ठोस पद्धतीने त्या ठिकाणी अधिकृत माहिती पुरवणं गरजेचं आहे. तुम्ही सांगा की जर प्रत्येक शेतकरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती करायला लागला तर सरकार वेगवेगळ्या कृषी विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या कृषी डॉक्टरांवरती कशासाठी खर्च करत आहे, वेगवेगळ्या PhDसाठी. आपण जवळच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये अजिबात नाही जात नाही, जवळच्या कृषी अधिकाऱ्याला अजिबात संपर्क करत नाही, परंतु अतिशय सहजरित्या त्या यूट्यूब चॅनलचा एखादा व्हिडिओ बघून आपण लाख मोलाच्या शेतीवरती एकदम स्वस्तात ते त्या ठिकाणी प्रयोग करत बसतो. तर असं करू नका. तुम्हाला शासनाने असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून असेल अधिकृत माहिती पुरवलेली आहे, त्या माहितीचा वापर करा आणि स्वतः अभ्यासू बना. प्रत्येक माहिती तुमच्याकडे आल्यानंतर गरजेचं नाही की ती तुम्ही शेतामध्ये वापरा, त्याचा अभ्यास करा, वेगवेगळ्या शेतकऱ्यांशी संपर्क साधा, कृषी सल्लागारांशी संपर्क साधा, कृषी डॉक्टरांशी संपर्क साधा आणि ती माहिती चेक करून घ्या की ती तुमच्या शेतामध्ये, तुमच्या पिकासाठी, तुमच्या वातावरणामध्ये, तुमच्या भागामध्ये तुम्ही वापरत असलेल्या पाण्यासोबत योग्य आहे की नाही. जर हे सगळं चेक करून जर बरोबर असेल तर त्याचा वापर करा. तुम्हाला हजारो किलोमीटर दूर बसून कोणी एखादा माणूस सांगू शकत नाही की हे गोष्ट करणं तुमच्या शेतीसाठी योग्य आहे. मित्रांनो, शेती आणि शेतकरी हा विषय फक्त प्रत्येकाच्या स्वार्थापोटी, प्रत्येकाच्या भांडवलापुरती मर्यादित न राहता खरंच आता शेती थोडासा आपण प्रमुख व्यवसाय म्हणून बघणं गरजेचं आहे किंवा भारताचा एक आर्थिक व्यवस्थेचा एक मुख्य कणा म्हणून बघणं गरजेचं आहे. प्रत्येक राजकारणी, प्रत्येक निवडणूक किंवा प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांवरती अवलंबून असते, परंतु शेतकरी आणि त्याच्या समस्या आजपर्यंत तशाच आहेत. माझ्या तर वैयक्तिक 28 ते 30 वर्षामध्ये मी बघितलेलं आहे की त्या समस्या तशाच आहेत. अजून देखील शेतकऱ्यांना लाईट रात्रीच पुरवली जाते. अजून देखील शेतकऱ्यांना योग्य त्या हंगामात योग्य ती खते मिळत नाहीत, त्यांना त्याच्याबरोबर इतर खते घ्यावी लागतात. अजून देखील शेतकऱ्यांच्या भावाला उत्पादनाला योग्य हमीभाव मिळत नाही. तर इतक्या वर्षापासून त्या गोष्टी जर तशाच असतील, कोणतीही व्यवस्था जर त्याला बदलू शकत नसेल, तर मला वैयक्तिक वाटतं की शेतकऱ्यांनी आता स्वतः बदलणं गरजेचं आहे. स्वतः अभ्यासू व्हा, अवघड गोष्ट नाही आहे. प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, प्रत्येकाकडे 4G 5G internet आहे. प्रत्येक गोष्ट चेक करा, स्वतः अभ्यास करा आणि मगच त्याचा आपल्या शेतीमध्ये अवलंब करा. आणि गरज नसेल तर इकडली तिकडली माहिती घेऊ नका. विनाकारण जर गरज नसेल तर चुकीची माहिती वेगवेगळ्या शेतकऱ्यांना पसरवू नका. तुम्ही स्वतः अभ्यास करा, स्वतः त्या गोष्टीबरोबर संपर्क करा, मगच तुमच्या शेतीमध्ये त्याचा वापर करा. तुम्हाला शेती निगडीत कोणतीही अधिकृत माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या krushi doctor वेबसाईटला किंवा यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. मी व्हॉट्सअप ग्रुप देखील काढलेले आहेत krushi doctor या नावाने. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या तिघांची मी तुम्हाला लिंक देत आहे. ग्रुपमध्ये देखील तुम्ही सामील होऊ शकता. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता किंवा वेबसाईटवरती जाऊन वेगवेगळे 100हून अधिक या ठिकाणी लेख टाकलेले आहेत शेती निगडीत, ते तुम्ही सहजपणे वाचू शकता. एक गोष्ट, मी कोणत्याही कंपनीची या ठिकाणी जाहिरात करत नाही, कोणत्याही शेतकऱ्याकडून एकही रुपया घेत नाही. सुरुवातीला सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये 1 लाख शेतकऱ्यांचा मला असा समूह तयार करायचा आहे की जे प्रगतशील शेतकरी असतील आणि ते पुन्हा लाखो शेतकऱ्यांना जोडतील आणि आपल्या शेतीला थोडंसं खरंच सुधारित किंवा आधुनिक पद्धतीने त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, हीच मला तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ माहिती खरंच आवडली असेल तर तुमच्या आवश्यक आणि खऱ्या खऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेअर करा. आणि तुमच्याकडे शेती निगडीत कोणतेही प्रश्न असतील, तुम्हाला वाटत असेल की बाबा ही शेतीमध्ये खूप महत्त्वाची समस्या आहे, तुम्हाला याची खरंच अधिकृत माहिती जाणून घ्यायची आहे, नक्कीच तो प्रश्न, ती समस्या मला कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा. त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ किंवा एखादा लेख तरी निदान बनवून त्या ठिकाणी तुम्हाला पुरवण्याचा मी प्रयत्न करेन. काय होतं की मी स्वतः एका खाजगी कंपनीमध्ये काम करत असल्यामुळे बऱ्याच वेळी मला वेळ मिळत नाही, परंतु जो काही वेळ मिळतोय तो मी वेळ तुम्हाला एखादा लेख बनवून किंवा एखादा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग एवढंच बोलायचं होतं. आशा करतो की तुम्ही ठीक आहात आणि शेतीमध्ये इथून पुढे तरी निदान अभ्यासू पद्धतीने शेती करा. धन्यवाद.